आहा, नाद करायचं नाही, मस्त लपलपीत अशी ही अंड्याची भुर्जी आहे. एकच मसाला घातला आणि बघा काय दिसतेय बहारदार, रसरशीत, अजिबात कोरडी पडणार नाही. वा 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 वा, क्या बात है. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. लपलपीत असा अंडा भुर्जी पाव करतोय, अतिशय मस्त होतं. बरं, मी काय म्हणते, साहित्याची आधी व्हिडिओच्या शेवटी आहे, पण आपलं नवीन कोरं करकरीत चॅनल आहे, पटापट सबस्क्राईब करा की. बरं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं साहित्य तुम्हाला मिळणार आहे, पण काय हरकत आहे, पटाकन एक नजर घालत काय काय घेतले ते. 5 अंडी फोडून घ्यायची, 3 कांदे बारीक चिरून, बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 टोमॅटो बारीक चिरून, चवीपुरतं मीठ, हिरवी मिरची, आलं लसूणचा ठेचा. मसालाच नाही असं कसं होईल? अरे एकच मसाला पुरेसा आहे आपला मधुराज रेसिपीचा संडे स्पेशल मसाला. अहो, बघता बघता मधुराज रेसिपीला 18 वर्ष आणि आपल्या मधुराज रेसिपी क्लबला 1 वर्ष पूर्ण झालं देखील. सेलिब्रेशन झालंच पाहिजे की नाही? आणि तुम्हाला मला पर्सनली भेटण्याची संधी आहे का, कुठे, कसं, हे सगळे डिटेल्स तुम्हाला हवेत. या शुक्रवारी दुपारी बरोबर 1 वाजता यूट्यूबवर लाईव्ह येऊन सगळं रिव्हील करणार आहे, तर लाईव्ह जॉईन करायला अजिबात विसरू नका. चला आता फोडणी घालूयात. एक पळीभर म्हणजे 2 टेबलस्पून तेल गरम केलं, यामध्ये सगळ्यात आधी घालूयात आलं लसूण पेस्ट. मी ना हे ओबडं बोबडं ठेचून घेते, त्याची चव खूप छान लागते. हिरवी मिरची मिसळून घ्यायचं. या फोडणीतल्या आलं लसूण पेस्टचा काय कमाल सुवास दरवळतो. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि कांदा पटकन शिजावा म्हणून त्यावर थोडंसं मीठ मिसळून घ्यायचं आणि हलक्या सोनेरी रंगावर कांदा परतून घेऊयात. चला, कांदा मस्त इथे परतून झाला, हलकासा सोनेरी रंग आलाय आणि कांदा मऊ देखील झालाय. आता यामध्ये या स्टेजला घालूयात टोमॅटो, मिसळूयात आणि एक 3-4 मिनिटं छान शिजवून घ्यायचं. मस्त बघा, असं छान एकजीव झालं पाहिजे टोमॅटो. चला, इथे कांदा टोमॅटो मस्त एकजीव झालं. बघा, टोमॅटो छान मऊ शिजलेत, कांदाही एकसंध झालाय. आता यामध्ये घालायचा एकच मसाला, मधुराज रेसिपीचा संडे मसाला. madhurasrecipeclub.com वर जाऊन खरेदी करू शकता. हा मसाला घातला ना की बॅडगी मिरची, लाल तिखट आणि धनेपूड आणि जिरेपूड काही टाकायची गरज नाही, हाच मसाला पुरेसा आहे. हा एकच मसाला घालतोय, त्यामुळे 2 चमचे, इतर कुठलाच मसाला नाहीये म्हणून 2 चमचे मसाला मस्ट आहे. आहा, काय सुवास दरवळतोय मसाला घातला रे घातला की. आता हे मिसळायचं.
आहा, काय बहारदार रंग आलाय बघा. इतर काहीच घातलं नाही, रंग जबरदस्त आलाय. आता या कांदा टोमॅटोच्या बेसमध्ये लगोलग तुम्ही अंडी फोडली की मग काय होतं सांगते, ती भुर्जी कोरडी कोरडी होते, खाताना ठोठरा बसतो. काही जणांना तशी कोरडी कोरडी भुर्जी आवडते, पण काही जणांना म्हणजे आमच्या घरामध्ये लपलपीतच भुर्जी आवडते. मग यामध्ये घालायचं थोडंसं पाणी, खूप नाही, अगदी 3-4 चमचे पुरेसं आहे. मिसळून घेऊया. काय दिसतंय, वा वा वा. आता यामध्ये मीठ बघा, तवंग काय सुंदर आलाय. मीठ बेताने घाला, कारण अंड्यामध्ये पण थोडासा मिठाचा अंश असतो. खूप सारी कोथिंबीर मिसळायचं. काय सुवास दरवळतो, काय दिसतोय बघा बहारदार. हा मसाला शिजला की असा मस्त तवंग येतो. आता यामध्ये ही अंडी घालायची. 5 अंडी मी घेतली आहेत, अंडी फोडूनच घेतली आहेत, म्हणजे ती लगोलग मिक्स करायला बरं पडतं. आणि हे लगोलग मिसळायचं, म्हणजे ते छान त्या मसाल्यामध्ये एकजीव होईल आणि छान लपलपीत होईल, मोठ्या मोठ्या गुठळ्या नाही होणार. वा वा वा. थोडीशी कोथिंबीर आत्ता पण घालते, दिसतंय काय मस्त, वा वा. आणि हे फार मोठे आचेवर नका करू, मध्यम आचेवरच करा, म्हणजे अंड छान शिजेल, कच्चं नाही राहणार आणि ते कोरडंही नाही होणार. आता अंड फोडलं की मंद आचेवर 5 मिनिटं हे छान ढवळून घेतलं आणि परफेक्टली शिजलंय बघा, एकदम लपलपीत झालंय, कुठेच कोरडं कोरडं नाही झालं आणि ॲट the same time अंड्याच्या गुठळ्या पण नाही झाल्या, मस्त रसरशीत आहे आणि अंड देखील कच्चं नाही. वा वा वा, बहारदार, वा वा वा. बघा आता गॅस बंद करायचं, नाद करायचं नाही, पाव गरम गरम भाजायचे, त्यासोबत मस्त ही अशी अंडा भुर्जी. काय प्रकरण लागतं तुम्हाला सांगते, आमच्या घरामध्ये ही अशी लपलपीतच भुर्जी खायला आवडते, अजिबात ते कोरडी कोरडी कोणीच खात नाही. रेसिपी आवडली की नाही? Like, comment, subscribe. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.